श्री स्वामी चरित्र सारमृत अध्याय 11. ओम श्री गणेशाय नमः. मागले अध्यायी वर्णिले, बाळप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले 3 रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात यतिरूपे श्रीदत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निःसंशय, फिटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परम पावन स्थान ते. कामना धरोनी चित्ती सेवेकरी सेवा करीती, जेथे वाहे भीमरथी स्नान करीती भक्तजन. पुत्रकामना धरोनी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती, दरिद्र धन इच्छिती रोगीजन आरोग्य. कोण घालिती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजना, कोण करीती गंगास्नान नमस्कार घालती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्यनेमे दोन प्रहरी मागुनिया माधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळप्पा तेथे पातले स्नान पाहुनी आनंदले, नृसिंह सरस्वती पावले प्रेमभावे वंदिले. प्रातःकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी जप ध्यान आटपोनी मागुती येत गावात. सेवेकऱ्याबरोबरी मागुनिया माधुकरी भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जप ध्यानी, असता जाता वासरमनी संध्यास्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण रात्र पडता परतोन ग्रामामाजी येती ते. बाळप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परात्र ठावे नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरुप्राप्तीकरिता सोडूनी गृह सुत कांता, शीतोष्णेची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेविती घरी येथे मागती माधुकरी, मिळती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास, परी तयाचे मानस कदा उदास नोहेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखोनी ऐसी परी बाळप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेऊनी नित्य यावे आमुचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळप्पासी मानवले दोन दिवस तैसे केले, पोट भरोनी जेवले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी मागुनिया माधुकरी, जाऊनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी मग खाव्या भाकरी, ऐसा नियम चालवला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश, निशिदिनी चित्ता चित्तास सद्गुरुप्राप्तीची लागली. घरदार सोडिले वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोशिले सद्गुरुकृपा नोहेची.
हीन आपुले प्राक्तन भोग भोगवी दारुण पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार निशिदिनी येती बाळप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन यतिमूर्ती येऊनिया दर्शन देती. बाळप्पा चित्ती सुखावे. 15 दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्रीदत्त स्वामीरूपे नांदत. तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहोनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान. म्हणती कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत. तव तयासी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी न झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळप्पा आले संगमासी. वृक्षास्थळी ठेवोनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोनी सत्वर आले त्या स्थानी. वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. भयासी त्याने न मारिले नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले गेले भिक्षेकारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी. उत्तम शकून तयासी मार्गावरी झाले. चरण चाली चालोनी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळप्पा पोचले येऊनी. नगरी रम्य देखिली जेथे नृसिंह सरस्वती यतिरूपे वास करीती. तेथे सर्व सौख्य नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरीच्या नारी कामधंदा करिता घरी. गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशीचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण स्वामी महिमा ऐकून दर्शनार्थे धावती. तयाची झाली गर्दी यात्रा उतरे घरोघरी. नामघोषे ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत. तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कानफाटे नाथपंथी संन्यासी फकीर जती रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचून स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रीचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामीकृपेने जाहले. पुण्य पावन देखून नगरी बाळप्पा तोषले अंतरी. पूर्वपुण्य तयाचे पदरी जन्म सार्थक झाले. बाळप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढीले अध्यायी परसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत श्रोते सदा परिसोत एकादशोऽध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु.